राम राम शेतकरी मंडळींनो, मी Kumar kalyanrao Bhavar patil नेहमीप्रमाणे आपल्यासाठी आपल्या चिंच बागेतील 20 फूट बाय 20 फूट अंतरावरती केलेल्या अशा अत्यंत उत्तम प्रजातीच्या या चिंचा आपण ज्या लागवड केलेल्या आहेत, साधारण 120 चिंचांची लागवड आपण या आपल्या बागेमध्ये केलेली आहे आणि बरड प्रकारच्या साधारण जमिनीमध्ये ही लागवड आपण केलेली असून अशा पद्धतीनं उत्तम रीतीनं चिंचा आपल्याला मिळत आहेत. प्रत्येक झाडावरती या चिंचा लागलेल्या आहेत. खाली आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावरती गवत आहे, परंतु आपण कुठल्याही पद्धतीने हे गवत काढण्याचा प्रयत्न केलेला नाही, किंबहुना कुठल्याही रासायनिक कीटकनाशकांचा किंबहुना काही गवत नष्ट करणाऱ्या चिंचा गवत नष्ट करणाऱ्या या साधनांचा वापर केलेला नाही. त्यामुळे असा अनुभव दिसतोय. 2020मध्ये आपण या चिंचांची लागवड केली होती आणि आज रोजी अशा पद्धतीनं कुठलंही बघू शकता की कुठल्याही पद्धतीनं फवारणी न करता अशा उत्तम प्रतीच्या चिंचा आज रोजी आपल्याला मिळत आहे. ही चिंच अजून कडक आहे, म्हणजे पूर्णपणे परिपक्व झालेली नाही. साधारण जर आपण बघितलं तर ही अजून हिरवी आहे, तर तरीसुद्धा आज रोजी ही जी साईज आहे ही खूप सुंदर आपल्याला मिळालेली आहे. कुठल्याही प्रकारच्या रासायनिक खतांचा आपण चिंचा मिळवण्यासाठी वापर करत नाही. झाडाच्या प्रत्येक फांदीवरती, अगदी कुठलीही फांदी तुम्ही घेतली तर झाडाच्या प्रत्येक बाजूने मी तुम्हाला दाखवतोय, लाईव्ह दाखवत आहेत. आज 22 नोव्हेंबर 2025 रोजी झाडांची ही स्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणावर ह्या चिंचांची आपल्याला उत्पन्न यावर्षीही मिळणार आहे. मागील 3 वर्षापासून आपण हे उत्पन्न घेतो आहोत. प्रत्येक कलमी चिंच असल्याकारणाने याला चिंचा फार लवकर लागतात आणि आमचा अनुभव असा होता की 3 ते 4 वर्षामध्येच याला चिंचा लागायला सुरुवात झाली होती. काही झाडांवरती थोडं उशिरा लागल्या, परंतु जवळजवळ प्रत्येक झाडावरती आपल्याला हे उत्पन्न बघायला मिळतं आहे. आपण बघू शकता की आता मी तुम्हाला हे झाड दाखवलं, यानंतर हे झाड दाखवतो आहे. इकडेही प्रत्येक झाडावरती तुम्हाला चिंच दिसेल. तुम्ही इकडे जाऊ शकता, इकडे आपण इकडेही जाऊ शकतो. इकडे जर गेलो तर आपण बघू शकतो की अलग अलग व्हरायटीचे चिंच आहेत. PKM आहे, 263 आहे, प्रतिष्ठान आहे, शिवाई आहे, अशा अनेक प्रकारच्या चिंचांची आपण लागवड केली. काही गावरान प्रजाती आणून पण आपण इथे लागवड केलेली आहे. काहींची साईज अशी सरळ दिसते, काहींना आकडा स्वरूपामध्ये या चिंचा लागलेल्या आहेत. आणि हे उत्पन्न हे कुठल्याही रासायनिक खतांवरती आधारित असं उत्पन्न नसून फक्त शेणखताचा वापर आपण इथे करतो आहोत. या झाडांवरतीही आपल्याला बघायला मिळेल की उत्तम प्रकारचं वरती बघू शकता की असं या चिंचा लागलेल्या आहेत. सावलीमुळे कदाचित दिसत नसतील. इकडे उन्हात दाखवतो. इकडे मागे इथे चिंचांनी भरलेलं आहे झाड, इथेही बघू शकता. या फांदीच्या खालच्या भागात अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावरती झाडाच्या प्रत्येक बाजूला चिंचा लागलेल्या आहेत. तर सुंदर असं हे उत्पन्न आपल्याला यावर्षी अपेक्षित आहे. एक टोपलं शेणखत फक्त आपण याला दरवर्षी देत असतो, फार काही खर्च त्याला करत नाही. ठिबक केलेलं आहे, ठिबकचं पाणी वेळोवेळी देतो, फार पाण्याची गरज चिंचांना लागत नसते. इथे बघू शकता की अशा पद्धतीने या अत्यंत उत्तम प्रकारच्या चिंचा आपल्याला मिळत आहेत झाडांपासून.
या पद्धतीनं कुठल्याही प्रकारे आपण बघू शकता खाली खूप मोठ्या प्रमाणावर गवत आहे. गवतही आपण काढण्याचा फार खर्च केलेला नाही. खूप कमी बजेटमध्ये आपण हा प्लॅन्ट राबवतो आहोत. आपण बघू शकता इथे एका एका फांदीला जवळजवळ 50-50 चिंचा असलेल्या आपल्याला दिसत आहेत. इकडे पण बघू शकता अलग अलग व्हरायटीच्या, काही साईजला छोट्या असलेल्या, काही साईजला मोठ्या असलेल्या, जाड असलेल्या, सरळ आणि वाकड्या स्वरूपाच्या अशा अनेक डिझाईन्समध्ये या चिंचा आपल्याला उपलब्ध होत आहेत. इथे पण बघू शकता की हा खूप मोठ्या प्रमाणावरती लागलेला आपल्याला दिसतो. चिंचा प्रत्येक जवळपास निरोगी आहे. कुठल्याही प्रकारचं त्यावरती कीटकांनी आक्रमण केलेलं आपल्याला दिसत नाहीत आणि अजूनही पोषण त्याचं बाकी आहे. आता थोडीशी जमीन ड्राय व्हायला लागली आहे, तर काही प्रमाणात आपण याला पाणी पण देऊयात. इथे बघू शकता, हे बघा, अत्यंत उत्तम प्रकारची ही चिंच इथे आपल्याला उपलब्ध होते आहे. दोन्ही झाडांमधील हे अंतर प्रत्येक झाडामध्ये आपण 20 बाय 20 ठेवलेलं आहे. त्यामुळे 1 एकर जमिनीमध्ये 120 झाडांची लागवड आपण इथे केलेली आहे. जवळजवळ प्रत्येक झाडावरती एखाद झाड सोडलं तर बाकी प्रत्येक झाडावरती आपल्याला हे उत्पन्न मिळत आहे. खाली मोठ्या प्रमाणावर गवत आहे आणि या गवताने कुठलंही नुकसान आपलं केलेलं दिसत नाही. उलट मला तर वाटतं की याचा फायदा या झाडांच्या बाबतीत आपल्याला होऊन खालच्या तंतुमुळे न तुटल्यामुळे कदाचित जास्त चिंचा या उपलब्ध झालेल्या असू शकतात असं वाटतं. कारण एका देठावरती आपण बघू शकता की ते एका देठावरती 3-3 चिंचांची लागवड लाग आलेला आपल्याला दिसतोय. तर पैठण तालुका, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर सध्याचा, त्यामध्ये ही बाग आपण डेव्हलप केलेली आहे आणि अशा पद्धतीनं चांगलं उत्पन्न यावर्षी आपल्याला अपेक्षित आहे. धन्यवाद.